Pulgaon येथे सफाई कामगार यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आणि त्यांचे निराकरण करण्यासाठी चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी महाराष्ट्र प्रदेश युवा प्रकोष्ठचे अध्यक्ष राहुलजी टांक प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रम मंचावर मार्गदर्शन करण्यासाठी संघटनेचे युवा प्रकोष्ठचे प्रदेश अध्यक्ष राहुलजी टांक यांच्यासोबत प्रदेश कार्यकारी अध्यक्ष संजय तंबोली, प्रदेश निरीक्षक ललित टांक, प्रदेश सचिव ओकेश सारवान, प्रदेश संघटक विशाल मारुडा, संघटनेचे Wardha जिल्हा महासचिव तथा पुलगाव नगर परिषदचे आरोग्य निरीक्षक मनोज खोडे, पुलगाव शाखा अध्यक्ष संजय दाभोडे यांच्यासह चंद्रपूर जिल्हा अध्यक्ष युवा प्रकोष्ठचे शुभम डंगोरे, अकोला जिल्हा अध्यक्ष बोहिते, अमरावती जिल्हा युवा प्रकोष्ठचे अध्यक्ष उमेश सारसर सह जिल्ह्यातील शाखा अध्यक्ष व प्रदेश महिला आघाडीच्या उपाध्यक्ष तथा माजी पुलगाव शहर नगराध्यक्ष शालवंती दाभोडे सह एकलव्य ट्रेडिंग देवडीचे संचालक व समाजसेवक आनंद सांडे उपस्थित होते. मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचे संघटनेच्या Wardha जिल्हा युवा प्रकोष्ठच्या वतीने शाल व श्रीफळ तसेच स्मृतिचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. कार्यक्रमात प्रमुख नेतेसह सर्वांनी मार्गदर्शन केले. युवा प्रकोष्ठ Wardha जिल्ह्याच्या वतीने पुलगावातील ज्येष्ठ सामाजिक पदाधिकारी बापूलाल नखवाल, सामाजिक जमादार रमेश संडाले, वाल्मिकी समाज समितीचे सरपंच गणेश खोडे यांच्यासह समाज ज्येष्ठ लक्ष्मण सारसर, समाजसेवक संजय मांजरे, रमेश जयदे, लक्ष्मीनारायण सावरे, ईश्वर कागले व सामाजिक सरपंच मोरध्वज सारसर व राजेंद्र टांक यांचा शाल व श्रीफळ, पुष्पगुच्छ तसेच स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. Santosh Deshmukh, the sting operation news, Wardha.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.